नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Shirdi express वृत्तसेवा सोळावा राज्यस्तरीय वर्धापन दिन व महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा दिमाखात, प्रेरणादायी वातावरणात संपन्न. महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस एकूण एकोणतीस मान्यवर व्यक्तींना महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानाने गौरवण्यात आले. नुकतेच अहिल्यानगर येथील संजोग एसी हॉलमध्ये शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा सोळावे वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा ऐतिहासिक आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. समाजमनावर आपली निपक्ष, निर्भीड आणि ज्वलंत पत्रकारिता करून ठेवणाऱ्या शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवेचा सोळावा राज्यस्तरीय वर्धापन दिन आणि महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा एक संस्मरणीय पर्वणी ठरली. या भव्य सोहळ्याचे सुयोग्य नेतृत्व संपादक माननीय रमेश जेठे सर यांनी सौजन्यशील आणि प्रभावी पद्धतीने पार पडले. राज्यभरातील मान्यवर, कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांनी या सोहळ्यास हजेरी लावली होती. पद्मश्री पोपटराव पवार, आदर्श सरपंच हिवरे बाजार यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक वेगळीच उंची लाभली होती. त्यांनी ग्रामविकास आणि लोकसहभाग यावर प्रभावी मार्गदर्शन करत उपस्थितांना विचार प्रवृत्त केले. सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार, शंकरराव आगे, साहित्यिक टी एस चव्हाण, कृषीतज्ज्ञ डॉक्टर बबन जोगदंड, नगरसेवक नितीन वाघमारे लातूर आणि सामाजिक कार्यकर्ते रवी शिंदे यांना देखील गौरवण्यात आले. विशेष उल्लेखनीय क्षण शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवेच्या सोळाव्या वर्धापन दिन व महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस या भव्य सोहळ्याचे उद्घाटक म्हणून सन्माननीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब यांची उपस्थिती अपेक्षित होती. मात्र पावसाळी अधिवेशनामुळे त्यांना प्रत्यक्ष येणे शक्य झाले नाही, ही खंत सर्वत्र जाणवली. तथापि त्यांनी आपल्या प्रतिनिधीमार्फत एक हृदय शुभेच्छा पत्र पाठवून संस्थेच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. या पत्रातून त्यांच्या मनातील आपुलकी आणि सामाजिक बांधिलकी स्पष्टपणे दिसून आली. हे शुभेच्छा पत्र मंचावरील वातावरणात एक प्रेरणादायी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे ठरले. श्रोते आणि उपस्थितांनी मान्यवरांनी त्यांचे मनापासून आनंद घेत स्तुती केली. या सद्भावपूर्ण उल्लेखामुळे संपूर्ण सोहळ्याला एक सुसंस्कृत, सन्माननीय आणि गौरवशाली छटा लाभली होती. एकूण एकोणतीस मान्यवर व्यक्तींना महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानाने गौरवण्यात आले होते. हे सर्व पुरस्कार्थी आपल्या कार्यातून समाजाला दिशा देणारे दीपस्तंभ ठरले आहेत. कार्यक्रमाला साहित्य, शिक्षण, कृषी, पत्रकारिता, विज्ञान, कला, सांस्कृतिक, प्रशासन आणि समाजसेवा क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली होती. संपूर्ण कार्यक्रम सिने अवॉर्ड थाटात आयोजित करण्यात आला होता. या भव्य आयोजनासाठी शौकतभाई शेख, शिवाजी ननवरे, विशाल जेठे, हरीश बंडीवडार, सुरेश जेठे, बबलू विटेकर, मयूर मिरे, राजेश धनवटे, नीरज जेठे आणि संपूर्ण शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा परिवार यांचे विशेष योगदान लाभले. हा कार्यक्रम सिनेमा अवॉर्डप्रमाणे ऐतिहासिक करण्यासाठी उद्धव काळा पहाड, प्रियंका मॅडम, विशाल जेठे यांच्यामुळे झाल्याने त्यांचे सगळीकडे कौतुक होताना दिसत आहे, हे विशेष.